वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडच्या वाहतुकीमुळे वणी तालुक्यातील सात ते आठ गावांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे नुकसान भरपाई मिळावी म्हणून शेतकऱ्यांनी गेल्या सहा दिवसांपासून वेकोलीची वाहतूक बंद केली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी यासंबंधी बैठक घेतली असता जिल्हाधिकाऱ्यांच्या मध्यस्थीनं शेतकऱ्यांचा हा तिढा सुटला आहे.
वेकोलीच्या कोळसा वाहतुकीमुळे तालुक्यातील येणक, येनाडी, कोलगाव, शेवाळा, साखरा, शिवणी या गावातील शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यानं ही नुकसान भरपाई मिळावी आणि या गावातील वाहतुकीचा रस्ता पूर्ववत करून द्यावा या मागणीला घेऊन मनसे तालुकाध्यक्ष फाल्गुन गोहोकार यांनी सात डिसेंबरपासून वेकोलीची वाहतूक बंद केली होती. ही वाहतूक पूर्ववत व्हावी आणि या समस्येवर तोडगा निघावा यासाठी बारा डिसेंबर दोन हजार तेवीसला यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी संबंधित सर्व विभाग आणि शेतकऱ्यांची एक बैठक घेतली. या बैठकीला वणीचे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, कृषी अधिकारी, मनसे नेते राजू उंबरकर यांच्यासह वेकोलीचे क्षेत्रीय महाप्रबंधक उपस्थित होते. हेक्टरी पंचवीस क्विंटल या हिशोबानं हमी भावानुसार भरपाई देण्यात यावी अशी मागणी उंबरकर यांनी केली.